ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचे प्रकार आणि त्यांची सुरक्षितता. कॉन्ट्रॅक्टरला व्यवसायासाठी सामान आणणं, कामगारांचं वेतन, ग्राहकाचे पेमेंट यासारख्या कामांमध्ये सतत पैशाची देवाणघेवाण करावी लागते. हे बहुतेक वेळा ऑनलाईन केलं जातं. याला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असं म्हणतात. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन विविध प्रकारे केले जातं. Internet banking. Internet बँकिंगच्या मदतीनं तुम्हाला बँकेत न जाता पैसे ट्रान्सफर करणं, चेकबुकसाठी अर्ज करणं, लोनसाठी अर्ज करणं, बॅलन्स चेक करणं, इन्शुरन्स यासारखी बरीच कामं करता येतात. यासाठी बँकेत अर्ज देऊन तुम्हाला ही सेवा सुरू करावी लागते. युनिक I D आणि पासवर्डनं ही सेवा सुरक्षित राहते. Mobile banking. बँकेत रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही ही सेवा घेऊ शकता. तुमचे अकाउंट ॲक्सेस करणं, बिल भरणं, पैसे ट्रान्सफर करणं, A T M card block करणं, ब्रांच लोकेटर यासारख्या बऱ्याच सुविधा तुम्हाला मोबाईल बँकिंगमुळे मिळतात. U P I payment. स्मार्टफोनच्या मदतीनं ताबडतोब पैसे पाठवण्यासाठी याचा वापर केला जातो. तुम्हाला ज्याला पैसे द्यायचे आहेत त्याचे bank details, phone number, U P I I D किंवा क्यू आर कोड इत्यादींमार्फत तुम्ही सहज पैसे पाठवू शकता. यामुळे प्रत्येक ठिकाणी रोख रक्कम नेण्याची गरज राहत नाही. ए टी एम. बँक तुमच्या खात्यासोबत तुम्हाला एक ए टी एम कार्ड आणि पिन देते. त्याचा वापर करून तुम्ही एका दिवसात पंचवीस हजारांपर्यंतची रक्कम ए टी एममधून काढू शकता. काही ए टी एममार्फत बँकेत पैसे भरण्यासाठी सोयसुद्धा असते. यू पी आयसारख्या ऑनलाईन सेवा सुरू करण्यासाठी ए टी एम असणं गरजेचं आहे. ऑनलाईन फसवणूक. पैशाचे ऑनलाईन व्यवहार करताना सावधगिरी बाळगली नाही तर फसवणूक होऊ शकते. ऑनलाईन फसवणुकीमध्ये धोकेबाज लोक पैसे किंवा महत्त्वाची माहिती चोरतात. एखादं बक्षीस जिंकल्याचा खोटा ईमेल किंवा एस एम एस पाठवून तुमच्याकडून तुमचा A T M pin number किंवा बँक डिटेल्स माहिती करून घेऊन ते पैसे चोरतात. याला फिशिंग म्हणलं जातं. यापासून सुरक्षित राहता येतं. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. कार्डचे डिटेल्स कोणालाही देऊ नका. उदाहरणार्थ कार्ड नंबर, कार्ड होल्डरचं नाव, कार्ड संपण्याची तारीख, A T M PIN, C V V, O T P, one time password. तुमचा पासवर्ड ठराविक काळानंतर बदला.
वेबसाईटवर महत्त्वाची माहिती देण्याआधी वेबसाईटची विश्वासार्हता तपासा. संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका. जन्मतारीख, नाव यासारखे सोपे पासवर्ड ठेवू नका. या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून तुम्ही तुमचे ऑनलाईन बँकिंग ट्रान्झॅक्शन सुरक्षित ठेवू शकता.